मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सनये ॲग्रोमध्ये फळझाडे लावण्यासाठी लागवडीचे खत कसे तयार होते ते. सर्वप्रथम येथे आपण खतासाठी लागणारी सामग्री एकत्र करूया. दोन किलो सिंगल सुपरफॉस्फेट, सहा किलो कुजलेले शेण व कोंबडी खत, सात किलो गांडूळ खत, निलगिरी पुष्प, तंबाखू, नीम पत्ता, पालापाचोळा यांचे मिश्रण, डिकम्पोस्ट लेंडी खत, ह्युमिक ॲसिड, ट्रायकोडर्मा, मित्र bacteria, calcium powder, G R chlorpyrifos powder. आता हे सर्व पदार्थ एकत्र करून आपण एकजीव करून घेऊया. मित्रांनो, जर आपण फळझाडे लावताना नत्रयुक्त खते किंवा कच्च्या स्वरूपातील सेंद्रिय खते दिली तर झाडाला समाधी अवस्था प्राप्त होण्याची संभावना जास्त असते. तसेच वाळवी, खोडकीड, हुमणी, बुरशी, स्टीमबोरर यासारख्या किड्यांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. म्हणूनच झाडाच्या उत्तम वाढीसाठी कृषी केंद्रांनी दिलेल्या शिफारशीनुसार सनय ॲग्रोमध्ये अशा प्रकारे लागवडीचे स्पेशल खत बनविले जाते. खरेदी किंवा अधिक माहितीसाठी संपर्क साधा.